माझ्या सर्व मित्रांना नवीन वर्षांच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year 2024.
आज काय आणलं बाबा? काकडी व्हेरायटी कोणती? शाईन. बाबाची काकडी गेलेली आहे 3500 रुपयाला, 9 कॅरेट. काय कॅरेट पडलं?
390.
समाधानी आहात का?
हा, समाधान.
कुठले तुम्ही, गाव कोणतं?
वावी साहेब.
तालुका?
सिन्नर.
सिन्नरच्यात. चायना काकडी नाही?
हा, तुम्ही कुठले पाहुणे?
द्या ना लेबल द्या.
हो, अशोक अरे का?
1300 रुपयाला 10 कॅरेट. दादा, किती भाव पाहिजे तरी तुम्हाला? लय कमी झाला.
चॅनलवाले का?
हां,
आम्हाला कमीत कमी 50 रुपये किलो भाव पाहिजे.
500 किती?
25 रुपये किलो.
म्हणजे 250 रुपये कॅरेट पाहिजेत.
नाही नाही, 500 रुपये कॅरेट.
मग 500 रुपये कॅरेट पाहिजे.
20 किलोचं कॅरेट आहे हो.
20 किलो आहे नाही का? हे भाव कमी होण्यामागं कारण काय?
काय व्यापारी काय करता? काल 400 गेलं होतं, आज डायरेक्ट 130 रुपये गेलं बघ.
हां,
काल 400 रुपये गेलं होतं, आज 130 रुपये गेलं.
अच्छा. 1550ला 3 कॅरेट. द्या त्यांना, घे ना मग.
बरं, दोन घे.
व्हेरायटी कोणती?
दोडका आपला हे सोरट.
सोरट. कमी गेलं ना आज?
कमी गेला.
का बरं?
कमी गेला, माल कमी म्हणजे लिलाव जास्त झाला.
का आजची 1 तारीख आहे म्हणून?
<laughs> काय ते तुम्हालाच माहिती.
ठीक आहे.
काय कशा संदर्भात?
चायनाला माझा बाजारभाव टाकला यूट्यूबला.
युट्यूबला टाकलं का?
बघू लेबल द्या ना, लेबल लेबल द्या ना लेबल. 150 रुपये कॅरेट. हे काय भाव गेला? हा, हे 150च गेलं का? जास्तीत जास्त बाजारभाव 200 रुपये कॅरेट. ओ, व्हेरायटी कोणती आहे? मेघना. एक 3875ला 6 कॅरेट. बरं.
2950ला 5 कॅरेट. कोणती व्हेरायटी बाबा?
हा
व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी
वराठी काय बियाणं वेगळंच नाही बदल,
काय?
कलर नाही त्याला असं
कलर नाही, त्याच्यामुळे भाव कमी आहे.
हे.
वांगे 2300 रुपयाला 4 कॅरेट. धरा
या कोणाचे? हे काय रे, या सगळे आपलेच आहेत.
15 किलो माल. ओ व्हेरायटी कोणती आहे?
गावठी पंचगंगा.
द्या ना. व्हेरायटी कोणती आणली तुमची? रुशन व्हेरायटी. 501 रुपये कॅरेट. धरा. रुशन व्हेरायटीचे कारले आज गेलेले आहेत. जास्तीत जास्त जे बाजारभाव झालेले आहेत 501 रुपये कॅरेट. 6800ला 20 कॅरेट.
रामचंद्र.
7400ला 20 कॅरेट.
हो गाडी घेऊन जाते, सोडून दे, घेऊन जाणार घ्या गाडी घेऊन.
टमाट्याचे बाजारभाव झालेले आहेत 300 रुपये कॅरेट फायनल भाव. माझे नाही, 350 म्हणतात. 300 रुपये कॅरेट. कसं गेलं फायनल? 500. 500 रुपये कॅरेट टोमॅटो. मिरची हो दादा,
400.
ही लवंगी आहे ना?
लवंगी सुपर लवंगी
400 रुपये बॅग. 10 किलो वजन नाही?
10 किलो.
आणि अद्रक किती?
800ला बॅग.
800ला बॅग. किती किलो आहे दादा हे?
10 किलो.
अच्छा, ठीक आहे. हा नवा माल आहे नाही का?
सुपर माल.
काय किलो पडते?
80 रुपये. 80.
80 रुपये किलो. ठीक.
बोला.
किती
भाऊ 6 रुपये लावतो का? 6 रुपये आता.
फायनल काय भाव दिली? 750. 750 रुपये कॅरेट भेंडी. कसं दिला हो कांदा?
250 रुपये.
2 रुपये लाव ना बाबा.
नाही होणार.
250 रुपये कॅरेट, 250. कसा दिला दादू कांदा?
आ
280.
कुठे गेला तुझे बाबा? बाबा कुठे गेला?
280 रुपये कॅरेट.
जाऊ घेऊन घ्याल दुसरे.
स्ट्रॉबेरी आजचे बाजार भाव झालेले आहेत 350 रुपये पाटी, 7 किलो माल. ही 300 दिली, 300 रुपये कॅरेट. माल तर चांगला आहे हो.
15 रुपये.
300 रुपये कॅरेट. दादा कसा दिला हो घेवडा?
हो घेवडा
हे का दिली पूर्ण बरोबर?
400 रुपये सांगितले.
आणि काय भाव विकला?
400.
शेवटी काय भाव विकलं?
350 होईल.
350. दादा घेवडा
400.
400 गेलं का शेवटी?
350 दिले.
350. दोघांचे भाव सेम आहेत आज नाही? अच्छा अच्छा. दादा बीट काय भाव आहे?
130 रुपये.
130 न जातं का?
हा मग 150 इकडे, पण आता 130 लावलंय, कमी केलं.
130 रुपये कॅरेट. किती? 30 ते 35, 30 नग ना?
30 35 ना, 35 नाही, 35 राहते, 35च्या पुढं.
अच्छा अच्छा ठीक.
35, 38, 40.
मेथी कशी दिली हो?
यायची ते नाही 30 रुपये 30.
30 रुपये आहे का?
व्हिडिओ काय पाठवतो स्वतः खरेदी करणं.
नाही ना, करू नंतर.
हा आला ते व्हिडिओ पाठवून.
30 रुपये जुडी.
30 रुपये.
आजचे फ्लावरचे बाजारभाव झालेले आहेत 150 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत ओझं, 10 नग.
अरे दे ना मला हात विकायला दे ना.
तुम्हाला वापायची की आम्ही वापायचं आणले?
200 रुपये कॅरेट.
160 रुपये.
नाही, 180.
फायनल भाव 180 रुपये कॅरेट.
गरीबाची म्हणून चालू.
दादा ही व्हेरायटी कोणती हो? सेंट.
भेटणार.
मी पण त्याची गरिबी.
नाही येत तेवढे यार, तेवढे तर माल नाही देऊन काय
180 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती?
सेंट.
सेंट ना? 180. 15 रुपये जुडी.
पाचल्यानंतर काय भाव? जाय तिकडे स्थायिक मांड डायरेक्ट आंदोलन कर.
दादा, फायनल काय भाव विकला आज? काय भाव विकलं?
220.
220. 220 रुपये कॅरेट.
हे कसे हो चायना?
तुम्ही 12 भरले का?
10.
अच्छा, खाली 4 आहेत का? 10 नग.
बाबा जाऊ दे, नसेल तर काय मग ते उलट हा.
काय झालं?
आता ते दाबल्यामुळे प्रॉब्लेम आला.
हा, बाकी गिराईक त्याच्यामुळे नाराज आहे.
अच्छा, काय दादा, 15 रुपये का?
हा.
अच्छा, 15 रुपये जोडी कांदापात.
चांगले घ्या घ्या.
स्वस्त देत आहे का? याच्यानंतर पुढं काही जास्त महाग विकली?
विकली ना.
किती? 20, 18, 17.
18, 17. 20 नाही विकल्या, 10 20 शेवट राहिली एवढी.
आता ही शेवटची राहिली तर मग 15 रुपये दिली. पालक कशी दिली?
बॅटरी लावून पाहतो का?
हां हां,
भाऊ, एवढा काय भाव दिला रे?
त्या मामा सांग
ए दादा, एवढा
भाऊ, पालक हो 12 रुपये.
एवढ्याचे 300 रुपये घेत घेत.